मिस्टर आले, नऊ वाजले, साडेनऊ वाजले आणि आत्ता आले आणि आमच्यासाठी सरप्राईज घेऊन आले. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज रविवार पण आहे, त्याच्यामुळे आता चाललंय हळूहळू सगळं. आणि अजून मम्मींना डिस्चार्ज दिला नाहीये, तर आता बरं वाटतंय त्यांना, नॉर्मल आहे. पण मग मेडिक्लेमचे तेवढे दिवस भरल्याशिवाय ते सोडत नाही. आणि आज सात तारीख आहे, तर आज मम्मी त्यांना म्हणजे माझी मम्मी आणि मावशीन त्यांना आज जायचंय फिरायला, म्हणजे त्यांची सात आठ दिवसाची ट्रिप आहे. तर खाटूश्याम, सारासर सारासर बालाजी, त्यानंतर उज्जैन आणि अजून बरंच ठिकाणं जायचंय त्यांना. तर आज दोन तीन वाजता निघणार आहे ते, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल कुठे कुठे जाणार आहे ते. तर मम्मी कालच येऊन गेली, तर मम्मीला मम्मींना बघायला, पण मग मी घरी होती, ती तिचं काम होतं, मग तिकडनं तिकडेच गेली आणि तिथूनच बघून मग पुन्हा नाशिकला गेली, कारण मग तिला पण तयारी करायची होती आज जायची. तर आज येतील ते दुपारून. तर चला आता आवरून घेते. मम्मींना पण नाश्ता बनवायचा आहे, त्यांना चहा वगैरे दिलाय सकाळी, आता नाश्ता बनवते, नाश्ता द्यायचा आहे, त्याच्यानंतर मग स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि मला तर उपवास आहे आज चतुर्थीचा, त्यामुळं मग चला आता आजचा दिवस कसा जातोय बघू. आणि आज आपल्या लॉंग कुर्तीज पण आलेल्या आहे, तर त्या पण तुम्हाला व्हिडिओमधून दिसणार आहे, खूप छान छान असणार आहे. तर लवकरात लवकर त्या पण ऑर्डर करा तुम्ही, मस्त आलेलं आहे लॉंग कुर्तीजमध्ये. तर डेली यूजसाठी पण आहे, छान छान असणार आहे. तर चला, आणि रिजनेबल असणार आहे मेन म्हणजे. तर चला आता मी बाकीचं आवरून घेते, त्यानंतर मग तुम्हाला कुर्तीज पण दाखवते. आणि मम्मी ते जाणार आहे तर ते पण दाखवते, ते किती वाजता जाणार आहे, काय जाणार आहे. तर मला पण तिकडे जायचं आहे ते आल्यानंतर. तर चला आता आवरून घेते पहिले, सर्वात आधी तर चहा घेते, कारण थंडी आता. तुमच्याकडची थंडी कशी आहे नक्की सकाळ <laughs> नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर खूप थंडी आहे आणि त्या त्यातल्या त्यात आमच्या फ म्हणजे घरातली फरशी तर एवढी गार पडते, तर बिना सॉक्सचं तर फरशीवर पायच ठेवू नाही वाटत. पण मग प्रत्येक काम करताना ते सॉक्स नाही घालून ठेवता येत, फक्त किचनमध्ये असल्यावर मी घालते, पण मग बाकीचं बाहेर कुठे यायचं जायचं असेल तर ते खराब होऊन जातात, त्यामुळं मग तेव्हा नाही घालत. आता घालूनच बसायला लागेल, कारण पाय एकदम गार पडतं त्याच्यानंतर. तर चला आता भरपूर गप्पा झाला, आता मी चहा घेते, नाश्ता बनवते आणि तुमच्यासोबत पुन्हा भेटते. चला.
सकाळी सकाळी सर्व आवरलं, म्हणजे चहा वगैरे झाला, त्यानंतर घरातली झाडझूड वगैरे करून घेतली आणि मग देवपूजा करायला घेतली. कारण मम्मी जेव्हापासून ॲडमिट केलं आहे मम्मींना तेव्हापासून रोज सकाळची देवपूजेपासून तर बाकीच्या सर्व कामांपर्यंत मग सर्वच घरातले कामं करायला लागतात. त्यामुळं मग घरातली झाडझूड वगैरे झाली आणि त्यानंतर मग लगेच देवपूजा करून घेतली. आणि आज मम्मींना सोडणार होते संध्याकाळी, त्यामुळं मग सकाळी सकाळी त्यांना नाश्ता द्यायचा होता. तर देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर त्यांना नाश्त्यासाठी उपमा करत होते, कारण सकाळी चहा वगैरे तर दिलेला होता. पण मग गणेश भाऊन ते बोलले की मम्मीला नाश्ता पण पा म्हणजे नाश्ता नेऊन द्यायचा आहे, त्यामुळं मग आज पोहे क करायला घेत पोहे नाही उपमा करायला घेतला होता, कारण रोज रोज पोहे खाऊन परत ॲसिडिटीचा पण त्रास होतो. त्यामुळं मग आज उपमा केला आणि उपमा साध्या पद्धतीनेच केला होता, कांदा टोमॅटो वगैरे टाकून. आणि मी म्हणजे आपण कांदा टोमॅटो जेव्हा प परततो आणि त्यामध्ये हळद लाल तिखट वगैरे टाकून झाल्यानंतर ज्यावेळेस गरम पाणी टाकतो तर असं न करता आधी रवा जर त्यात भाजून घेतला तर त्यात असे आपल्या गठोळ्या तयार होत नाहीत आणि रवा पण आपला एकदम स्मूथ आणि मोकळा मोकळा होतो. त्यामुळे मी आधी सर्व कांदा आणि टमाट्याच्या मिक्सचरमध्ये रवा परतवून घेते आणि त्यानंतर मग त्यात गरम पाणी टाकते. आणि गरम पाणी टाकल्यामुळे रवा अगदी सॉफ्ट होतो, त्यामुळे मग गरम पाणी टाकलं आणि रवा मस्त करून घेतला. आणि आता रवा पण रेडी झाला होता. मम्मींसाठी टिफिन पॅक करून दिला आणि गणेश भाऊ ते त्यांना देऊन आले होते. त्यानंतर मग स्वयंपाकाला लागली, कारण मग दुपारचा डब्बा पण द्यायचा होता. आणि आज मम्मीन त्यांना तुम जसं की मी तुम्हाला सांगितलं याआधी की मम्मीन त्यांना यात्रेला निघायचं होतं, तर मग मला तिकडं पण जायचं होतं. त्यामुळं मग घरातलं म्हटलं चला आज लवकर आवरून घेऊ. आणि आज कारल्याची भाजी करायची होती, तर मी आज तुम्हाला नवीन पद्धतीचं कारलं म्हणजे आम्ही कोणत्या पद्धतीने करतो ते दाखवणार आहे. तर कारल्याच्या अशा बारीक बारीक गोल चकल्या करून घेतल्या आणि धुताना त्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे त्याचा कडसर म्हणजे कडूपणा थोडासा निघून जातो. आणि इकडे कढईमध्ये म्हणजे दोन कांदे बारीक चिरून घेतले होते, ते परतायला ठेवले. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली आणि कांदा आपला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत तो परतायला ठेवला. आणि कांदा लवकर सॉफ्ट होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं कारण नंतर मग अंदाज येत नाही मिठाचा. तर थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर टोमॅटो कापलेले होते तर ते टोमॅटोही टाकून दिले. आणि टोमॅटोला पण पाणी सुटतं त्यामुळे कांदा अजून सॉफ्ट होतो. तर टोमॅटो आणि कांदा एकत्रच परतवला. एकत्र परतवून झाल्यानंतर <clears throat> त्यातच आपल्याला आपण ज्या कारल्याच्या गोल गोल चकल्या केलेल्या होत्या तर त्या चकल्याही त्याच्यातच टाकायच्या. असं केल्यामुळे ना जो टमाट्याचं जे पाणी सुटतं आणि का आणि जे पाण्यामध्ये ते कारलं शिजतं तर त्यामुळे कारल्याचा कडवटपणा थोडासा निघून जातो. आणि हे सर्व झाल्यानंतर त्यामध्येच दोन तीन चमचे आपल्याला साखर टाकायची आहे आणि साखर टाकून पण साखर टाकल्यानंतर पुन्हा मीठ टाकायचे. आता मी मीठ टाकलं आणि त्यानंतर दोन चमचे साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे साखरेचा जो पाक होतो त्यामध्ये पण कारलं शिजतं आणि कारल्याचा कडूपणा निघून जातो. कारण बहुतेक जण कारलं कडू लागतं त्यामुळे ते खातच नाही. मीही तसंच करायची, मला पण कारलं आवडत नव्हतं. पण ज्यावेळेस मग आमच्या सासूबाईंनी ह्या पद्धतीने कारलं करायला शिकवलं तसंच मी पण करते आणि आता मला पण कारलं आवडतं, कारण हे असं कारलं केल्यानंतर ते बिलकुल पण कडू लागत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर मग त्यात ते पाच दहा मिनटं शिजत आल्यावर त्यात हळद, लाल तिखट, आपल्याला आपल्या आवडीनुसार मसाले टाकायचे आणि पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून परतून घ्यायचं. तर अशा प अशा पद्धतीने आम्ही कारलं करतो. तर नक्की तुम्हीही ट्राय करून बघा. तर कारल्याची भाजी झाली. त्यानंतर मग मी पोळ्या वगैरे करायला लागली, कारण मग दुपारचा डब्बा पण द्यायचा होता मम्मींना. तर पोळ्या वगैरे करून झाल्या आणि आज रविवार होता आणि आज संकष्टी चतुर्थी पण होती. बाकीच्यांसाठी स्वयंपाक करून झाला होता. आता मी माझ्यासाठी खिचडी करायची होती मला साबुदाण्याची. तर साबुदाणे तर सकाळीच भिजत टाकलेले होते आणि आता इकडे बटाटा आणि हिरवी मिरची टाकली होती. तर मला हिरवी मिरची कापूनच शेंग म्हणजे साबुदाण्याची खिचडी आवडते. जर जास्त खिचडी असली तर आम्ही मिरची दळून करतो, पण मग मला तशी आवडत नाही जास्त आणि मला एकदम अशी मोकळी मोकळी खिचडी आवडते. तर काही जण काही जणांना ती चिकट खिचडी पण आवडते, तर मला तशी नाही आवडत. तर मग आता शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतला आणि तोही त्यात टाकून घेतला. तर छान मस्त परतल्यानंतर मला गरम गरम खिचडी खाल्ली. खिचडी खाल्ल्यानंतर मग गुरुवारचे जे आपण महालक्ष्मीची पूजा मांडलेली होती तर तो काय व्हिडिओ तुम्हाला आला नाही. तर मी पण गुरुवारचे उपवास केले, पूजा वगैरे मांडलेली होती आणि त्या पूजेमध्ये आपण जे फळं ठेवतो ते आपणच म्हणजे आम्हीच प्रसाद म्हणून खा खाल्ले. तर जे प्र म्हणजे आपण फ्रूट्स ठेवलेले होते तर ते उरले होते, तर म्हटलं चला त्याचाच ज्यूस बनवू. तर मग ज्यूसरमध्ये सर्व फ फ्रूट्स मी एकत्र करून दळून घेतले आणि त्यात साखर आणि दूध टाकलं फक्त, बाकी काही जास्त टाकलं नाही आणि थोडंसं पाणी टाकलं होतं आणि त्याचा मस्त ज्यूस करून मग तो पिऊन घेतला आणि मग ब तयारी केली.
माझं पण आवरलं आहे, घरात सगळं स्वयंपाक वगैरे झाला, माझं फराळाचं झालं आणि आता आम्ही निघतोय, कारण मम्मी ते मावशीकडे गेलेली, मम्मी मावशी ते पण चालले सगळेजणं. तर मग आता आम्ही तिथंच जातो. तर मग आणि त्यांची गाडी इकडनंच आहे, म्हणजे आम्ही जिथं राहतो ना गावठ्यावर, तर तिकडनंच त्यांची गाडी निघणार आहे. आणि सर्व मावशा चालल्या आहे माझ्या.
तर आणि मम्मींना पण आज बहुतेक डिस्चार्ज देणार आहे, कारण मिस्टर बोलत होते की त्यांचे डिस्चार्ज पेपर रेडी झाले. तर मग आता मिस्टर दवाखान्यात गेलेले, तर ते बघताय प्रोसेस काय काय नाही. मग मम्मी पण घरी येतील आज. आणि माझी मम्मी चालली आहे फिरायला, म्हणजे यात्रा आहे तर तिकडं चालली सात आठ दिवसासाठी. तर मग चला आता मी पण तिकडं जाते तिला भेटायला आणि पुढे बघत राहा तुम्ही. तर तर चला गुड्डू घ्यायला येतोय मला, मम्मी ते चालले गाडीजवळ गेले, तर जाते मी पण.
दुपारचे साधारण तीन साडेतीन वाजले होते आणि त्यावेळेस मग गुड्डू घ्यायला आला. मम्मी ते नाशिकवरूनच दोन अडीच वाजता आले आणि मावशीन त्यांच्याकडेच होते. तर आता सर्वजण निघाले होते. तर मम्मी ते चालले होते खाटू श्याम, सारासर बालाजी, त्यानंतर उज्जैन आणि अजून बरेच ठिकाणं होते. म्हणजे सा पाच ते सहा दिवस चाललेले. तर तिच्यासोबत माझ्या सर्व मावशा पण होत्या. त्यानंतर मग अरुणा अक्का पण होती आणि अजून बाकीचे आमचे बाकीचे पण भरपूर नातेवाईक होते. तर ही त्यांची स्लीपर कोच गाडी आणि गाडी पण खूप छान होती, म्हणजे अगदी कम्फर्टेबल होती त्यांना. तर इकडे खूप जास्त गा गाडीमध्ये आवाज येत होता, त्यामुळं मग मी आवाज म्यूट केला, कारण प्रत्येकाचीच घाई गडबड चाललेली होती. प्रत्येकाला सीट आपलं कुठे कु म्हणजे कोणतं सीट आहे कुठे काय आहे, तर प्रत्येकजण गडबड करत होतं. तर इकडे मी आणि सौरभ पुन्हा घरी आलो, कारण मम्मी त्यांना उशी हवी होती. तर मग सौरभ आणि ते उशी घेण्या घेण्यासाठी आम्ही घरी आलो होतो. तर इकडे छाया मावशी म्हणजे माझी मोठी मावशी, तर ती पण चालली होती. म्हणजे ह्या सर्व चारी पाची बहिणी पण नि चाललेल्या होत्या. तर काही जण आधी गाडीत जाऊन बसले होते. तर इकडे सर्वांच्या पाया पडायचं काम चाललं होतं. अर्धे जण गाडीत जाऊन बसलेले होते आणि बाकीचे काही खाली उभे होते. तर असं म्हणजे कुठे बाहेर जाताना किंवा देवदर्शनाला जाताना पाया पडतात आमच्याकडे, त्यामुळं सर्वजण मम्मी त्यांचे पाया पडत होते. आणि आता मम्मी त्यांची गाडी थोड्या वेळात निघणारच होती. साधारण तरी साडे चार साडेचार वाजले होते त्यांची गाडी निघायला. आणि सर्वजण म्हणजे मम्मी सांगत होती की गु गुड्डूला की नीट राहा व्यवस्थित घरी. तर त्याला पण लगेच नाशिकला पण निघायचं होतं आणि इकडे सोनी दिदीन ते पण चाललेले होते. तर सर्वच म्हणजे सर्वांनाच भेटायला प्र आमची गर्दी बघू शकता तुम्ही, खूप सर्वच जण आलेले होते प्रत्येकाला सोडवायला. तर आता त्यांची गाडी निघाली आणि त्यानंतर मी पण घरी आली.
<laughs> काय आणले आमच्यासाठी सरप्राईज. वा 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 वा.
हो हो.
हा हा एवढं जड आहे का?
ते काय नाही तिथलं.
थांबा तर बघू तर द्या मला. ओ बाबो आलं ना बो. आता याच्यात उपयोग तुमच्यासाठी जास्त <laughs> का माझ्यासाठी? मिस्टर आले, नऊ वाजले, साडेनऊ वाजले आणि आत्ता आले आणि आमच्यासाठी सरप्राईज घेऊन आले, मायक्रोन घेऊन आलेले. <laughs> प्लेट आहे ती
याच्यात ठेवायचं राहतं ना.
आणि ते ते मध्ये ठेवतं ते नाही आहे.
हे काय हे
अच्छा, नवीन आहे काहीतरी हे बघा, आम्ही पण नाही बघितलंय. जेव्हा आता काहीतरी काय करायचं याच्यात. माझा तर अवतार पण मी झोपली होती.
काय काय लिहिलेलं आहे? बटाटे उकडतील, कॉफी, सूप.
तर घरी आल्यानंतर तुम्ही बघितलं आमचा स्वयंपाक वगैरे झाला आणि मिस्टर थोडे बाहेर गेलेले होते नाशिकला, तर तिकडनं येताना ते मायक्रोओव्हन घेऊन आले. तर हे सरप्राईज होतं आमच्यासाठी पण. तर चला उद्या त्याचा डेमो तुम्हाला नक्कीच दाखवते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.